सन्माननीय महापौर, सन्माननीय आयुक्त, सन्माननीय उपमहापौर, सन्माननीय नगरसेवक व नगरसेविका, सन्मान तसेच प्रेक्षकगृहातील प्रेक्षक व पत्रकार बंधू, आज विशेष महासभा डेंग्यू व मलेरिया याबद्दल लावल्याबद्दल प्रथमतः तुमचं मी अभिनंदन करतो. गेल्या गेल्या 1-2 महिन्यापासून डेंग्यू व मलेरियाची साथ फार मोठ्या प्रमाणे वाढलेली आहे. तसेच विविध साथीच्या रोगांनी पूर्ण नवी मुंबई एकदम भयभीत झालेली आहे. याच्यावर आपली काय उपाययोजना आहे ह्याबद्दल काहीही म्हणजे अवेअरनेस आज आपल्या पालिकेमध्ये दिसत नाही आहे. कधीही पालिकेतील काही अधिकाऱ्यांना विचारलं का तुम्ही फवारणी फॉगिंग आठवड्यातनं एकदाच का करता, ते त्यांचं उत्तर असं असतं का मलेरिया डेंग्यूचे जे मच्छर असतात ते हप्त्यात नाही, म्हणजे त्यांचं प्रजनन हप्त्याला होतं. म्हणजे मच्छर आणि यांना सांगून प्रजनन करतात का अधिकाऱ्यांना, अशी काय परिस्थिती आहे का? आता आमच्या प्रभागात बुधवारी होतं, म्हणजे मच्छर यांना सांगतं आम्ही बुधवारी प्रजनन करणार आहोत, तुम्ही बुधवारी फवारणी करा, फॉगिंग करा, अशी काही परिस्थिती आहे का? त्यामुळे म्हणजे दर हप्त्याला दोनदा फवारणी होणं फार जरुरी आहे, जेणेकरून म्हणजे जे मच्छर जे प्रजनन होतं त्याच्यावर कुठंतरी एक निवारण होईल आणि त्याच्यात कुठंतरी एक कमी म्हणजे घट होईल. याबद्दल म्हणजे तुम्ही काहीतरी कारवाई करा व प्रत्येक माझ्याच नाही प्रत्येक नवी मुंबईत प्रत्येक विभागात आठवड्यातनं दोनदा फवारणी होणं फार जरुरी आहे. त्याचप्रमाणे माझ्या प्रभागात गेल्या गेल्या 2 महिन्यापासून जवळजवळ NS1, IgM आणि IgG असे जवळजवळ 80-90 फक्त डेंग्यूचे रुग्ण आढळलेले आहेत. आता याच्यावर म्हणजे दररोज दररोज प्रभागात फक्त हॉस्पिटल हे हॉस्पिटल आणि मलेरिया ह्याच डेंग्यूचे पेशंटचे प्रॉब्लेम्स रोज आपल्यासमोर उद्भवत आहेत. आणि जर डेंग्यूचा मच्छर हा म्हणजे अर्धा किलोमीटरपर्यंत जाऊ शकतो आणि जास्त हाईटला उडत नाही, पण प्रशासनाची अशी भूमिका आहे का ज्या घरात डेंग्यू झाला आहे तिथे त्याच्या आजूबाजूची 100 घरं, जर मी राहतो पहिल्या फ्लोअरवर, माझी बिल्डिंग 20 मजल्याची आहे, म्हणजे एका ह्याच्यात 80 रूम झाले, म्हणजे एकाच बिल्डिंगमध्ये मारणार, हा आजूबाजूला मच्छर जाणार नाही, मच्छर फक्त वरती जातो का, अशी एक भावना आहे. त्यामुळे आजूबाजूच्या सगळ्या सोसायटी तुम्ही त्याच्यात कव्हर करणं फार जरुरी आहे. आणि दुसरी गोष्ट, मच्छर का म्हणजे मच्छरची टेस्ट 3 प्रकार आहे, NS1, IgM आणि IgG. आता काय आमच्या प्रभागात गावठाण आणि सोसायटी सगळं असं मिळून आहे, त्यामुळे सगळ्यांची आमच्या इथं परिस्थिती नाही का ह्या टेस्ट करू शकतो, म्हणजे एवढी फार चांगली परिस्थिती नाही. त्यामुळे आपल्या प्रशासनाकडनं म्हणजे अशी काय व्यवस्था करू शकाल का? आणि दुसरी गोष्ट, आपल्या इथं आज प्रायव्हेट हॉस्पिटल असो, आपले शासकीय हॉस्पिटल असो, कुठेही बेड्स अवेलेबल नाही आहेत. माझ्या तर असं निदर्शनात आलं की जिथं आपले फॅमिली डॉक्टर आहेत ना, तिथंही लोक तिथंच ॲडमिट व्हायची परिस्थिती आज आपल्या नवी मुंबईत झालेली आहे. तर याच्यावर कुठे तुम्ही तोडगा काढून कुठे आपले जे नवी मुंबईचे नवीन 3 हॉस्पिटल बांधलेत, ऐरोली, बेलापूर, नेरूळ, हे लवकरात लवकर चालू करून लोकांच्या उपयोगात आणा ना. नुसती आपली वास्तू बांधण्यात काय अर्थ आहे का? की गेल्या काही 2-3 महिन्यापासून लोकांची एवढी वाईट परिस्थिती झाली आहे का कधी कधी तर डॉक्टरांना घरी आणून डॉक्टरांना घरात सलाईन लावायला लागते आहे. अशी परिस्थिती आज नवी मुंबईत निर्माण झाली आहे. बेड्स अवेलेबल नाही, प्रायव्हेट हॉस्पिटल असो, शासकीय हॉस्पिटल असो. आणि त्याचप्रमाणे आपले अधिकारी ज्यावेळी फवारणी फॉगिंग करायला येतात त्यावेळी पहिला जाऊन साईन घेतात आणि साईन घेऊन घेऊन कोणाची घेतात, वॉचमॅनची घेतात, जेणेकरून रजिस्टरवर नोंद झाली पाहिजे, बाबा मी इकडे जाऊन फॉगिंग केली आहे, पण खरंच फॉगिंग करत नाही आहेत ही लोक. या गोष्टीवर कुठेतरी नियंत्रण केलं पाहिजे, कारण की आज एवढा मोठा प्रॉब्लेम जर क्रिएट होत आहे, एवढे मोठे आज डेंग्यूचे मलेरियाचे पेशंट आपल्याकडे आढळतात, तर त्याच्यावर नियंत्रण करण्यासाठी फॉगिंग आणि फवारणी व्यवस्थित प्रकारे झाली पाहिजे. मला इथं बोलून दिलं त्याबद्दल मी तुमचं धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.